36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. एलसीबी गुन्हे अन्वेषण विभाग अहमदनगरचे प्रमुख दिनेश आहेर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दबंग कारवाई केली आहे. सुमारे 11 लाख रुपयांची चोरी करणारे आरोपी जेरबंद करण्यात आले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की, गुप्त खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार अहमदनगर गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख दिनेश आहेर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शेवगाव शहरातील 3 महिन्यांपूर्वी झालेल्या रोड रॉबरीमधील संशयित आरोपींना वरुड बुद्रुक येथून जेरबंद केलंय. याबाबतची सविस्तर वृत्त असे की, फिर्यादी विठ्ठल लक्ष्मण सोनवणे, वय वर्ष 45, हे दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी नोकरीस असलेल्या तिरुपती कॉटन अँड जिनिंगचा चेक घेऊन बँक ऑफ बडोदामध्ये पैसे काढण्यासाठी गेले असता रक्कम घेऊन परत येत असताना त्यांचा पाठलाग करून विना क्रमांकाच्या काळ्या रंगाच्या मोटारसायकलवरून दोन इसमांनी त्यांचा पाठलाग केला. मोटारसायकलला लात मारून ते खाली पडले आणि तलवारीचा धाक दाखवून ही रक्कम घेऊन पसार झाले. या संदर्भात शेवगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा घडल्यानंतर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता जिल्हा पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला यांनी गुन्हे अन्वेषण विभागाचे दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली पथक नेमलं होतं. गुप्त खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेवगाव पोलीस स्टेशनच्या नियुक्तीस असलेले धाकतोडे आणि गुंजाळ या कर्मचाऱ्यांच्या आणि पंचांच्या समक्ष पुढील कारवाईचे आदेश देऊन पथक रवाना करण्यात आले. वरुड बुद्रुक येथील आरोपी चेतन प्रमोद तुजारे, वयवर्ष 19 आणि समाधान विठ्ठल तुजारे, वयवर्ष 20, राहणार वरुड बुद्रुक याला राहत्या घरातून ताब्यात घेऊन अधिक चौकशीसाठी शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणलं असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याचे दोन सहकारी समाधान विठ्ठल तुजारे, वयवर्ष 20 आणि संशयित फरार आरोपी अर्जुन उर्फ बाळू तुजारे यांची नावे सांगितली आहे. गुन्ह्यासाठी वापरलेले वाहन आणि चोरीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. फरार आरोपीचा शोध शेवगाव पोलीस घेत आहेत. रोड रोबरीचा शोध लागल्यामुळे एलसीबीच्या पथकाचे शेवगाव तालुक्यात अभिनंदन होत आहे. तसेच शेवगाव बसस्थानक परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून चेन स्नॅचिंगचे प्रकार झाले असून तेथील सीसीटीव्ही फुटेजमध्ये संबंधित आरोपी कैद झाले असताना सुद्धा गेल्या कित्येक महिने त्यांचा तपास न लागल्यामुळे अहमदनगरच्या गुन्हे अन्वेषण विभाग निश्चित यातील आरोपींना पकडील अशी अपेक्षा शेवगावकरांना आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, सोयगाव, अहमदनगर.